नमस्कार, माझे नाव अभिनव मिथुन कसबे आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नव महाराष्ट्र विद्यालय पणदरे हे आहे.
नमस्कार, माझे नाव वेदांत प्रकाश कोकरे. मी नव महाराष्ट्र विद्यालय पणदरे या शाळेत शिकत आहे.
आम्ही दोघांनी मिळून हा प्रोजेक्ट केलेला आहे. आपल्याला माहिती की निसर्गामध्ये प्लास्टिक डिग्रेड व्हायला खूप टाईम लागतो आणि प्लास्टिक ही एक खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे आम्ही प्लास्टिक बंद करून त्यापासून त्या काहीतरी सदुपयोग करता येईल म्हणून त्यापासून फ्यूल बनवणार आहोत. आता ते करण्यासाठी आम्ही एक टीनची कॅन घेतलेली आहे. त्या टीनच्या कॅनमध्ये आम्ही प्लास्टिक टाकणार आहोत आणि ते कंडेन्स करून यात प्लास्टिक टाकलेले आहे. आता हे इथून कंडेन्स होऊन यामध्ये फ्लास्कमध्ये जमा होणार आहे. आता हे जमा होणार आहे. आता हे तयार झालेलं फ्यूल आपण चेक करून नंतर फ्यूलच आहे का हे चेक करून घेऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.